बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांचा मुलगा पृथ्वीराज गायकवाड याचा विवाह सोहळा अनोख्या पद्धतीनं पार पडला. या विवाह सोहळ्याला उपस्थित राहणाऱ्यांना शिवकाळात गेल्यासारखं वाटलं. या विवाह सोहळ्याचे प्रवेशद्वार म्हणजे जणू एखाद्या शिवकालीन किल्ल्याचे भव्य प्रवेशद्वार भासत होते. त्यावर उभे असलेले रुबाबदार मावळे, लखलखणारी शिवमुद्रा लक्षवेधी ठरली. सिंहासनावर विराजमान असलेल्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा तर अंगाला शहारे आणणारा ठरत होता. या सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री दीपक केसरकर, अर्जुन खोतकर, संतोष बांगर, दादा भुसे, खासदार प्रतापराव जाधव, खासदार रक्षाताई खडसे, आमदार प्रताप सरनाईक, आमदार सचिन जयस्वाल, आमदार संजय रायमुलकर, आमदार श्वेताताई महाले हे विवाह सोहळ्याला उपस्थित होते. विवाह सोहळ्याच्या पूर्वसंध्येला झालेल्या संगीताच्या कार्यक्रमात संजय गायकवाड यांनी झिंगाट गाण्यावर मनसोक्तपणे ताल धरला. Saprem Marathi bureau, Buldhana.